नमस्कार मंडळी, तर तुमच्यासाठी मी आज घेऊन आले चपातीपासून बनलेला क्रिस्पी खस्ता आणि चमचमीत असा नाश्ता किंवा स्नॅक्स. तर तुम्ही बघू शकता एवढा क्रिस्पी झाला आहे की मैद्याचा कुठलाही पदार्थ एवढा क्रिस्पी किंवा खस्ता होणार नाही. आणि याचा घमघमाट तर पूर्ण घरभर पसरला होता. चिंचेच्या चटणीसोबत मी सर्व केलं आणि त्यावर मी लाल मिरची पावडरसुद्धा भुरभुरली होती, त्याने अजून जास्त चमचमीत झाला आपला नाश्ता. माझं पिल्लू पण मध्ये मध्ये बडबड करते, तुम्ही बघू शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी सखीस किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आतापर्यंत जसा प्रतिसाद दिला आहे तसंच इथून पुढे सुद्धा द्या आणि रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले, ओवा घातला हातावर चोळून अर्धा चमचा आणि पाऊण पळी मी तेल घातले. पोहे खायच्या चमच्याने म्हटलं तर 2 चमचे एवढं तेल घातलेलं आहे आणि हे मिक्स करत करत ह्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि घट्टसर गोळा मळायचा आहे. पातळ आपल्याला अजिबात करायचं नाही, कारण आपल्या रेसिपीसाठी ना घट्टसर गोळा ह्याच्यासाठी बनवायचा आहे, कारण आपल्याला ज्या त्याच्यासाठी चपात्या बनवायच्या आहेत ना तर त्या अशा पसरायला नको, पातळ व्हायला नको त्यासाठी. तर ही जी रेसिपी आहे ना तर आपल्या घरात म्हातारी माणसं असू द्या किंवा आपल्यासारख्यांनी आपल्या मुलांनी खाल्लं तरी खूप हेल्दी आहे. आणि बघू शकता या पद्धतीने मी याचा गोळा तयार करून घेतला आहे आणि कपड्याने न झाकता कुठल्या तरी भांड्याने झाका, 5 ते 10 मिनटं ह्याला रेस्टला ठेवा. आणि इथे मी मोठ्या साईजचा एक बटाटा घेतला आहे आणि फ्रीजमध्ये चणे दिसले मला म्हणून मी एक मूठभर चणे घेतले होते. तर मी चणा आणि बटाटा एकत्रच बॉईल करून घेतले, उकडून घेतले होते. बटाट्याची साल इझिली निघत होती, खूप छान बॉईल झाला होता बटाटा आणि गरम खूप होता, हाताला चटके बसत होते. नंतर मी हा बटाटा जो आहे ना साल काढल्यानंतर मॅश करून घेतलेला आहे. तुम्हाला चणा वापरायचा नसेल तर स्किप करा. आणि आता ह्यामध्ये ॲड करायचं चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धनेपूड वापरले, बारीक चिरलेला कोथिंबीर वापरला आहे यामध्ये. आणि हे मस्तपैकी मिक्स करायचं. तर सर बटाटा आधीच मॅश झाला आहे, पण हे सगळे मसाले ह्यामध्ये मिक्स व्हावे आणि त्याचा फ्लेवर छान बटाट्यामध्ये मिक्स व्हावा म्हणून आपल्याला छानपैकी मिक्स करून हे साईडला ठेवायचं आहे. फोडणीमध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, पाव चमचा हातावर चोळून घेतलेले धणे आणि अर्धा चमचा बडीसोप घालायचे. पण हे मसाले आपल्याला एकदम कडकडत्या तेलामध्ये सोडायचे नाही आहे, त्याला एकदम करपवायचं नाही, हलके हलकेच फ्राय करायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी घरात सुकवलेला कढीपत्तासुद्धा टाकला होता, त्याचाही स्मेल चांगला येतो, कारण गावरान आहे त्यामुळे खूप छान लागतो तो सुकवला तरी. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकलेला आहे फ्रोझन वाटाणा आणि फ्रोझन मका आणि बॉईल केलेले चणे. तर ह्यामधली मका आणि चणा तुम्ही टोटली स्किप करू शकता, पण ते मध्ये मध्ये खायला छान लागतं म्हणून मी ह्यामध्ये वापरलं, पण तुम्ही वाटाणा ह्यामध्ये वापराच. आणि चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातले, थोडंसं पाणी दिसतंय तुम्हाला त्यामध्ये, ते पाणी सुकेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे भाज्या. नंतर आपला मसाले मिक्स केलेला बटाटा ह्यामध्ये ॲड करून मिक्स करत राहायचे. पण एक काळजी घ्यायची आहे, आपण जे मसाले बटाट्यात मिक्स केले ते तेलात फ्राय करायचे नाही, नाहीतर त्याची भाजीसारखी टेस्ट लागते आणि असा जो फ्लेवर आहे ना तो वेगळा येतो. आणि तसंही आपण याला मिक्स करत करत ते लाल तिखट मसाले आपले फ्राय करून निघतातच, त्यामुळे आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. आणि आपण जे मैद्याचे जे पदार्थ खातो तर त्याने आपल्या मुलांना डायजेशनचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे ह्या पद्धतीने एकदा कराच तुम्ही रेसिपी. आणि हे आपले मसाले छान फ्राय झाले, साईडला ठेवूया. तर इथे पीठसुद्धा छान मुरून झालं आहे आपलं. आणि मी एवढ्या पद्धतीचे सगळे गोळे, ह्या साईडचे सगळे गोळे बनवून ठेवले होते. आपल्याला जेवढी बनवायची आहेत ना रेसिपी, जेवढी क्वांटिटी बनवायची ना तेवढे आपण गोळे साईडला बनवून ठेवले पीठ मळलेल्याप्रमाणे. तर मी सगळ्या अशा पुरीच्या साईजमध्ये ह्या चपात्या लाटून साईडला ठेवते आणि एकावर एक ठेवल्या होत्या मी, तरीसुद्धा ह्या चिपकल्या नव्हत्या, कारण की पीठ खूप छान मुरलं होतं आणि पातळसुद्धा झालं नव्हतं त्यामुळे. आणि सखीनं बघू शकता ही आपण पिठाची चपाती नॉर्मल यामध्ये ओवासुद्धा टाकला आहे, तर हे डायजेशनला किती चांगलं आहे आपल्या मुलांच्या. तर माझ्या तर 2 वर्षाची मुलगी, तर तिलासुद्धा मी हे खायला देते. मैद्यापेक्षा तर हे लवकर डायजेस्ट होतं आपल्या मुलांना, मन पण भरतं आणि पोट पण. त्यानंतर आपल्याला ह्या चपातीवर थोडंसं तेल, थोडंसं नाही तेल भरभरून टाका आणि थोडं पीठ भुरभुरायचं आहे आणि दुसरी जी चपाती छोटी ती याच्यावर ठेवायची आहे आणि हे लाटत घ्यायचं आहे. आता ह्याची आपल्याला मोठी चपाती लाटायची आहे. आणि काय होतं, अशी जेव्हा आपण चपाती लाटतो ना तर त्याचा एक भाग खालीवर होतो किंवा छोटा मोठा होतो. जो भाग छोटा होतो ना तर तो लाटण्याच्या साईडने घ्या आणि जो भाग मोठा होतो ना तर तो पाटाच्या साईडने घ्या. आणि उलटपालट करत राहिले ना तर मग तुमच्या दोन्ही चपात्या ज्या आहेत खालची वरची, तर त्या दोन्हींची साईज जी आहे ना ती सेमच होईल. आणि या प्रकारे मी सगळ्या चपात्या आहेत ना सखींनो लाटून घेतल्या होत्या. आता दुसरीसुद्धा चपाती मी लाटून घेतली, तुम्ही बघू शकता. ही मी साईडला ठेवल्या, ह्यासुद्धा चपात्या मी एकावर एक ठेवल्या तरी चिपकल्या नव्हत्या. मग किती छान पीठ भिजलं गेलं होतं. आता दुसरीसुद्धा मी याच पद्धतीने लाटून घेतली आणि सेम साईजमध्ये लाटल्या. तुमच्या चपात्यांची थोडीशी साईज कमी जास्त झाली तरी काही अडचण नाही. तर ह्या चपात्या आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत, पण एक काळजी घ्यायची की आपण रेग्युलरच्या ज्या चपात्या असतात त्या 100% भाजून घेतो. हे आपल्याला 50% एवढीच चपाती भाजायची आहे, म्हणजे अर्धवटच ही चपाती आपल्याला शेकून घ्यायची आहे. आणि ह्याला तेल वगैरे काय लावायचं नाही आहे शेकताना. तर बघू शकता आपल्याला फक्त अशीच नॉर्मल नॉर्मल चपाती शेकलेली हवी आहे. तसं तर माझ्या एका चपातीला आहे ना नॉर्मल नॉर्मल डाग पडले होते, जसं की तुम्ही बघू शकता आपल्या ज्या चपात्या शेकतो तसे जे डाग पडतात ना डॉट डॉट, तर सेम तसंच. तर तसं झालं ना तर काय होतं, आपण जर का सरळ साईडने स्टफिंग भरलं ना तर तळताना तेवढीच साईज जो पार्ट आहे ना त्याचा तो जास्त तळला जातो किंवा काळपट होतो. त्यामुळे अशाच ह्याच्यात चपात्या शेकून घ्या अर्धवट. मी सगळ्या चपात्या शेकून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही आता हे ना, हे जे डॉट म्हणते ना मी, तर हेच डॉट पडायला नको, नॉर्मल नॉर्मलच भाजायचे. आणि मी जशा जशा चपात्या शेकत होते ना तशा तशा त्या मी एका कपड्यात त्याला गुंडाळून ठेवत होते किंवा पॅक करून ठेवत होते. बघू शकता किती मऊसूत चपाती झाली आणि त्याची जी लेअर आहे ना ती मला वेगळं करायची गरज पडलेली नाही आहे, ती आपोआपच वेगळी झाली. आणि हीच मज्जा आहे आपल्या रेसिपीची. तर हे काळजी घेतली ना तर आपली रेसिपी खूप क्रिस्पी होते. ह्या पद्धतीने मी ह्याचे काठ काढून घेतले, चौकोन काढून घेतला, मध्ये साईडचे जे काठ निघालेत ना हे सुद्धा मी आपल्या रेसिपीच्या शेवटी तळून घेतले. हे तर खस्ता टाईप लागत होते, हे सुद्धा टाकून द्यायचे नाही आहेत. आणि जो आपला चौकोन आहे ना त्याला बरोबर सेंटरला कट करायचे आणि असे त्याचे दोन वेगवेगळे पार्ट करायचे आहेत किंवा भाग करायचे आहेत. आणि ह्याचं जे लेअर आहेत ना ते सुद्धा बघू शकता एकदम पातळ झाल्यात आणि इझिली निघतायत, कुठं फाटत नाही किंवा कुठं चिटकतसुद्धा नाही. माझी माही बघू शकता मध्ये मध्ये बडबड करतीच आहे. आणि बघू शकता ह्या प्रकारे हे सुद्धा आपल्याला कपड्यातच गुंडाळून ठेवायचे, खूप मऊसूत आहे हे. काय करायचं आहे, सुकलं ना ते तर सुकल्यानंतर मग आपल्याला थोडंसं जे रेसिपी बनवतो आहे ना त्याला शेप द्यायला थोडंसं जड जातं. आणि हे जे मी एका चपातीचे 2 तुकडे बनवून ठेवले तर याचे मी 2 मोठे समोसे केले होते, ते सुद्धा तुम्हाला दिसतील. तरी ते मी ना बोटाला चटका लागेल एवढं गरम पाणी घेतलं, जास्त उकळतं नका घेऊ. त्यानंतर यामध्ये 2-3 चमचे गव्हाचं पीठ घालून या प्रकारे त्याची स्लरी तयार करून घेतली आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी असावी, एवढी पातळ करायची आहे आपल्याला. आणि आता आपण आहे ना सुरुवात करूया. तर इथे मी जे आपले बघू शकता जे पार्ट आपण कट करून ठेवले होते ना तर तिथे आपल्याला ही भाजी किंवा स्टफिंग सारण जे आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे पहिलं. नंतर त्याच्या कडेला आपण हे जे स्लरी आहे ना ती स्लरी लावून घ्यायची आहे आणि त्याला क्रॉसमध्ये असं आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. आणि बघू शकता बरोबर. आणि ज्या साईडने थोडंसं स्टफिंग किंवा सारण म्हणतो आपण ते बाहेर येत होतं त्यालासुद्धा मी बोटाने असं ढकललं आहे आतमध्ये आणि व्यवस्थित केलं आहे आणि त्याच्या कडा व्यवस्थित चिपकवून घेतल्यात आणि साईडचा जो पार्ट आहे तो कट केला आहे. आणि जो साईडचा पार्ट कट केला होता त्यावरसुद्धा आपल्याला आता परत स्टफिंग भरायचं किंवा भाजी आणि ह्याच्या कडेने आपल्याला परत ती स्लरी लावून घ्यायची आहे किंवा आपण ह्याला गमसुद्धा म्हणू शकतो पिठाचा. तर आता ह्यालासुद्धा आपल्याला तसंच त्रिकोणी शेपमध्ये फोल्ड करायचं आहे किंवा क्रॉस फोल्ड करायचा आहे. आणि आपली जी चपाती आहे ती एकदम पातळ झाली आहे, त्याला आपण तेल लावलं नाही आहे, त्यामुळे ते एकदम इझिली चिपकतंसुद्धा आणि ह्यामुळेच आपली जी नाश्ता आहे किंवा रेसिपी आहे ती खस्तासुद्धा होते. आणि जो साईडचा ह्याचासुद्धा जो कॉर्नर एक्स्ट्राचा आहे ना तो सुद्धा आपण कट करून टाकायचा आहे, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसेल आपली ही रेसिपी. तर बघू शकता या प्रकारे मी जे त्रिकोणी आहेत ना सगळे आपले समोसे किंवा रेसिपी बनवून रेडी आहे. आणि आपण काय केलं पहिलं एका पार्टमध्ये 2 रेसिपीज बनवले किंवा 2 समोसे बनवले. आता आपल्याला एका पार्टमध्ये एकच बनवायचं आहे आणि त्याला आपल्याला खारीचा शेप द्यायचा आहे, जसं की आपण जे खारी घेतो ना तसा शेप असतो तसा तसा बनवायचा आहे. तर ह्याला मी पहिला कसं प्रकारे गम लावला किंवा स्लरी लावली तुम्ही बघितली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एका साईडने स्लरी लागली होती माझ्याच्याने तर एका साईडने ते चिटकलं गेलं आणि एका साईडने नव्हती, तर मी त्या साईडने सुद्धा त्याला स्लरी लावून घेतली आणि चिपकवून घेतलं. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने व्यवस्थित चिपकलं गेलं ते आणि बघू शकता किती छान शेप आला आहे त्याला. आणि अशा वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्या लेकरांना खायला भेटल्यावर काय पाहिजे सखींना अजून सांगा. तर इथे आपल्याला ह्या प्रकारे काय करायचं आहे, तेल आधी कडकडतं उकळून घ्यायचं आहे. उकळून म्हणजे की जसं आपल्या रेसिपी बाकीच्या ज्या गोष्टींना तेल गरम करून घेतो तसं, आणि गॅस कमी करायचा आहे. आणि गॅस कमी केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हे जे समोसे किंवा आपली रेसिपी इथे टाकायचं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, गॅस जर तुम्ही जास्त ठेवला ना तर ही रेसिपी क्रिस्पी होणार नाही, परत तुम्ही मला बोलणार की असं कसं झालं. तर कमी गॅसवरच तळा, एकदम कुरकुरीत होईल, बाकीच्या नाश्त्यापेक्षाही कुरकुरीत, मग याची मी गॅरंटी घेते. आणि दुसऱ्या बॅचमध्ये आपण जे खारीच्या टाईपमध्ये बनवलेत ना ते सुद्धा ह्यामध्ये मी हे दुसऱ्या बॅचमध्ये फ्राय करून घेतले. तर ह्यालासुद्धा मी गॅस कमीच ठेवला होता आणि माझ्या दीदीचे भांडे खेळायचं तुम्हाला आवाज येतच असेल. हा मुलं घरात असल्यावर असा आवाज येतच असतो, प्रत्येकाच्या घरात काहीतरी भांडे पाडायचा खेळायचा. तर आता मी इथे आपले बघू शकता तुम्ही जे खारीच्या शेपचे ते नाश्ता बनवला आहे ना, तर हा किती दिसायलाच खस्ता दिसतोय. नंतर आपल्या जिभेला चटका, त्यामुळे ह्यामध्ये टाकल्यात मी 3 मिरच्या, त्याला चाकूनी होल टाकले होते नाही तर त्या अंगावर उडल्या असत्या. नंतर अशा 2 काड्या टाकल्यात कोथिंबीरच्या, त्यासुद्धा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय केला. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी त्या एका चपातीचे 2 तुकडे केले होते किंवा 2 पार्ट केले होते, त्याचे मी असे मोठे मोठे 2 समोसे केले आणि बाकीचे जे आपले उरलेले समोसे होते ते सुद्धा ह्यामध्ये टाकलेले आहेत. आणि इथे आपले बघू शकता कलरफुल आपला स्नॅक्स जे आहे ते तयार आहे. आणि ह्याला मी मस्तपैकी चिंचेच्या चटणीसोबत सर्व केलेलं तुम्हाला सांगितलंच आहे. तर ह्याला खूप मेहनत लागली सखींनो, एक लाईक तर बनतेच ना. तर परत भेटू.